ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राइब करा आणि बेल बटन प्रेस करा. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. रामभाऊ सातपुते तुमागे पुढे. 42 सोलापूर लोकसभा मतदारसंघ महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारार्थ आज उत्तर प्रदेशचे माननीय लोकप्रिय हिंदू जननायक मुख्यमंत्री माननीय योगी आदित्यनाथजी आपल्या सर्वांचे लाडके बुलडोजर बाबा यांच्या सभा जमलेले माझे सर्व तमा, तमाम युवक बंधू व भगिनीं आपल्याला माहिती आहे की उद्याच्या सात मेला आपण सोलापूर खासदारकीच्या उमेदवारासाठी मतदान करणार आहोत मित्रांनो लक्षात घेतलं पाहिजे उद्याची निवडणूक ही खासदारकीची आहे आपलं मतदान कमळाला म्हणजे रामभाऊ भाऊ सातपुतेना दिल्यानंतर देशाचं पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींना ते मतदान जाणार आहे परंतु आज विरोधक प्रयत्न करत आहेत ते गल्लीच्या मुद्द्यावरती तुमच्या समोर येऊन विकासाच्या खोटा प्रचार करून तुमच्याकडनं मतं मागत आहेत तुम्ही त्यांच्या कुठल्याही प्रचाराला भूलतापाला बळी पडायचं नाहीये तुम्ही आम्ही सर्वांनी मागच्या दोन हजार चौदा पासन मोदीजींचं सरकार निवडून दिलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की सोलापूरचा काया पलट कशा का पद्धतीने होत आहे विरोधकांनी जर चष्मात जर द्वेषाचा लावला असेल तर त्यांना सोलापूरचा विकास झालेला कधीच दिसणार नाही पण तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं पाहिजे मित्रांनो सोलापूरला जोडणारे सगळे रस्ते असेल सोलापूरला जोडणारे वंदे भारतच्या माध्यमातून विविध ट्रेन असतील सोलापूरच्या हद्दवळ भागातली ड्रेनेज लाईन असेल सोलापूरच्या पिण्याच्या पाण्यासाठी दुहेरी काम असेल ह्या सगळे काम फक्त आणि फक्त देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहेत एवढे सगळे कामं मागच्या पाच वर्षात दहा वर्षात होत असताना ज्यांनी चाळीस वर्ष फक्त एका उजनीच्या पाईपलाईन वरती मतं मागितले आज ते आपल्याला विकासाच्या गप्पा मारतायत तुम्ही आम्ही ठरवलं पाहिजे आपण जायचं का विकास करणाऱ्या नरेंद्र मोदी साहेबांच्या मागे मी अभिमानाने सांगतो की नरेंद्र मोदी साहेब हे देशात नाही तर जगातलं एकमेव असं नेतृत्व आहे जे स्वतः कामाचं भूमिपूजन करतात आणि पाच वर्षात ते कामाचं उद्घाटन सुद्धा करतात तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलंय की ज्या वेळेस त्या नगरच्या घरकुल योजनेचं भूमिपूजन करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आले होते पाच वर्षात जवळपास पंधरा हजार घरं त्यांनी पूर्ण केली आणि घरं पूर्ण केल्यानंतर त्याच्या चाव्या द्यायला सुद्धा आदरणीय प्रधानमंत्री आले होते त्यावेळी अडम मास्तर साहेबांनी जे सिनियर आमदार आहेत त्यांनी मोदीजींच पोट भरून कौतुक केलं होतं मग असं आडम मास्तर साहेब नेमकं काय घडलं की तुम्हाला दोन महिन्यातच भारतीय जनता पार्टी चुकीची वाटू लागली तुम्हाला मोदीजींचा विकास दिसू नाही शकला नेमकं तुमच्या मनात चाललं काय तुम्ही कशासाठी तुमची भूमिका बदलताय सोलापूरकर सुज्ञ आहेत त्यांना माहित आहे तुम्ही कुठलं आमिष डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या सोबत जात आहे कालपर्यंत तुम्ही काँग्रेसला कट्टर विरोध करत होतात मित्रांनो आपण लक्षात घेतलं पाहिजे एम आय एम सरकार डुक्करुद्दीन ओवेसी भाडको त्या ओवेसीचा एम आय सारखा नालायक पक्ष जो सोलापूर मध्ये वीस पसरवतो जो मागच्या दहा वर्षापासून काँग्रेस किती नालायक आहे म्हणून सांगून तुमच्या समोर येत तो एम आय सारखा नीच पक्ष आज काँग्रेसला निवडून आणण्यासाठी प्रयत्न आहे मित्रांनो विचार केला पाहिजे त्यांना काँग्रेसला निवडून द्यायचा नाहीये त्यांना फक्त मोदीजींना हरवायचं आहे मोदीजींना हरवण्यासाठी ते एकत्र होत आहेत मग तुमची आमची जबाबदारी नाहीये काय होण्याची होणार ना सगळे जण तुम्ही एक सांगा मला जबाब दिली ना एकही हिंदूचं मत वाया गेलं नाही पाहिजे केवळ निवडणूक आले की हिंदू दिसतात इतर वेळीस मात्र इतर धर्मांचे लालन चालन केले जात काय झालंय ते परवा कर्नाटकात काँग्रेसच्या माजी नगरसेवकाची नेहा हिरेमेट आपली भगिनी तिची मुसलमानांनी निर्गुण हत्या केली काय केलंय काँग्रेसचं सरकार आहे ते कर्नाटकामध्ये आणि इकडे मदत मागितली जाते प्रचार केला जातोय की सोलापूरची लेख म्हणून मतदान करा मित्रांनो सोलापूरची लेख नाही घरातली लेख सुरक्षित ठेवायचं असेल तर मोदीजींच्या पाठीमागा आपण राहिलं पाहिजे खरंच आहे ना तुम्ही घरातली लेख सुरक्षित ठेवायचे आपल्यासाठी भगवाधरी येत भगवाधारी योगीनाथ आदित्यनाथ आपल्यासाठी येत आहेत एक हिंदू नेहा हे हत्या होती आपण हिंदू एकवटत नाही हीच जर एखादी मुसलमान परिवारातली जर महिला असती तर संपूर्ण मुस्लिम धर्म एकवटला असता फक्त आपण सहन करतो म्हणून आपण गप्प राहतो आणि याचाच फायदा ते दिवसेंदिवस घेत आहेत येणाऱ्या काळात जशास तसं उत्तर दिलं पाहिजे देणार न सगळेजण जशास तसं उत्तर मी तुमचा भाऊ म्हणून येणाऱ्या काळात तुमच्या सोबत असेल आपण ताकदीने जे जिहादी वृत्तीचे आहेत जे आपल्या आया बहिणीवरती नजर उचलतात त्यांचा आपण बंदोबस्त केला पाहिजे मोदीजींच्या माध्यमातून भरपूर विकास झाला हे विकास काम करत असताना आपण आपल्या धर्म कर्तव्य धर्म रक्षकांनाही कर प्राधान्य दिलं पाहिजे काय प्रचार करतात धर्माच्या नावावर मत मागतात विकासाच बोला चिमणी पाडली विमान उडलं नाही अरे वेड्यांनो चिमणी आम्ही नाही पाडली चिमणी कोर्टाने पाडायला सांगितली तुम्हाला दिसत नाही का तिकडे विमानतळावरती काम चालू आहेत ते पुढच्या सहा आत मुंबईला विमान उडेल तिरुपतीला विमान, तिरुपती विमान पडेल हे मोदीजींची गॅरंटी आहे आमच्या आय टी पार्क सोलापूरातल्या युवकांना उपलब्ध होण्यासाठी मोदीजी फडणवीस साहेब प्रयत्न करतायत त्यासाठी हा सोलापूरच्या होडगी रोडचा विमानतळ सुरू होणं गरजेचं आहे जे तयार आहे त्या महाग सोडायचं बोरामनीच्या महाग लागायचं हे केवळ द्वेषाचं दिशाभूल करण्याचं राजकारण आहे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे मोदी की गॅरंटी म्हणजे विकासाची गॅरंटी दोन हजार चौदा ला मोदीजींनी सांगितलं की मी सगळे स्वप्न हिंदूंचे पूर्ण करणार बांधवांनो लक्षात घेतलं पाहिजे साडेपाचशे वर्षापूर्वी कोण कुठला मुघल आला आपल्या हिंदूंचं राम मंदिर त्यांनी पाडलं पिड़े आपण संघर्ष केला की के आपलं राम मंदिर त्या ठिकाणी निर्माण पण कोणी मायका लाल पुढे येऊन आपल्यासाठी प्रयत्न केला नाही मागच्या सत्तर वर्ष काँग्रेस ते पूर्ण करू शकलं नाही परंतु ज्यावेळेस हिंदू जननायक नरेंद्र मोदी साहेबांचं सत्कार आलं त्यांनी पूर्ण भूमिपूजन तर केलंच केलं त्याचबरोबर त्यांनी राम मंदिरचं राम मंदिरचं लोकार्पण सुद्धा त्यांच्या काळात झालेलं आहे तुम्ही आम्ही अभिमानाने बघितलंय की कालच्या बावीस जानेवारीला संपूर्ण हेवा राम मंदिर त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे हेच गोष्ट कुठेतरी त्या ओवेसीच्या मनात खुपते जिहादी मुसलमानांच्या मनात खुपते मित्रांनो आपण लक्षात घेतलं पाहिजे जो हिंदूंच्या बाजूला राहिला आपण त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिले ओवेसी सरकार जर जातीवादी जर सोलापूरात हे करायला लागला तर काल परवा जे पूर्व भागातलं साखरपेठ बघ जे बघता बघता शक्कर झालं ते उद्याच्या काळात मित्रांनो सोलापूर पूर्ण एम आय एमकृत केल्याशिवाय राहणार नाही हिंदूंनो पेटून उठायची गरज आहे आपण सगळ्यांनी ताकदीने मोदीजींच्या मागे राहिलं पाहिजे मी एक बाप या ठिकाणी राम हो सांगतोय तुम्हाला की नई जिंदगी असेल किंवा शहरातले शास्त्रीनगर सारखे भाग असतील जवळपास बांगलादेशींनी या ठिकाणी घुसखोरी केलेला आहे उद्या आपलं सरकार आल्यानंतर आपण त्या सगळ्या बांगलादेशींना वेचून काढलं पाहिजे आज आमचे सगळे गोरक्षक जे ताकदीने आपल्या गोमातेसाठी काम करतात त्यांच्यावरती हे झियादी लांडे जाणीवपूर्वक खोटे आरोप करतात जिहादी लांड्यांचा बंदोबस्त करण्यासाठी भाऊ येणाऱ्या काळात गोरक्षकांचं रक्षण करण्यासाठी एखादा आपण सगळ्या तरुणांची जबाबदारी आहे की आपण राम मंदिराच्या दर्शनाला अजून जाऊ शकलो नाही परंतु उद्याच्या सात तारखेला मतदान करताना आपल्याला ते कर्तव्य पूर्ण करायचं आहे भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हासमोर मतदान करून आपण ज्या वेळेस आपलं कर्तव्य पूर्ण करणार आहे आपला नमस्कार अयोध्यम पोहचणार आहे सगळ्यांनी उद्याच्या सात तारखेला जास्तीत जास्त एकत्र येऊन आपल्या राम भाऊ यांना म्हणजे कमळ या चिन्हा समोरून मतदान करून देशाचे लाडके पंतप्रधान यांना मतदान करायचं आहे राहुल गांधी हा देशाचा पर्याय असू शकत नाही फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी विकास करू शकतात काय बोलले राहुल गांधी आलू आलो सोना निकालो, परवा सोलापूरला आले काय बोलले सोलापूरला येऊन प्रत्येक महिलेला एक एक लाख रुपये देणार म्हणजे लक्षात घ्या यांची भूमिका काय एका हिंदूला एका पत्नीसाठी एक लाख रुपये मिळणार एका मुसलमानाला चार पत्नीसाठी चार लाख रुपये मिळणार म्हणजे पुन्हा यांचं मुसलमानावर प्रेम जागा होणार आहे लोक गमतीने विचारायला लागलेत एक तर चार लग्न करा नाहीतर भाजपाला मतदान करून या लांड्यांचा बंदोबस्त करा करायचं ना जबाबदारीने मी सुद्धा राष्ट्रप्रेमी मुसलमानांचा आदर करतो दरवर्षी इतर पार्टीचं डोक्यावर टोपी ठेवून आयोजन करतो अब्दुल कलामांचा विचार असणारा मुसलमान भारतीय जनता पार्टीला देशाला अभिप्रित आहे ओहे आपल्याला समर्थन होऊ शकत नाही आज ते मध्य येत आहेत त्यामुळं एमआयएमचा बंदोबस्त करण्यासाठी भाजपला मतदान करावं एवढं बोलून दजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद